हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
जोर से हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
मोदी के नाम पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
के नाम पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
पवार के नाम पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
मोदी के नाम पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
प्रशासन पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
anganwadi कर्मचाऱ्यांना वेतन मिळालंच पाहिजे. anganvadi कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळालीच पाहिजे. अमर युनियन, अमर युनियन. अरे कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे आयसीडीएस की दादागिरी नहीं चलेगी. अरे आयसीडीएस की दादागिरी नहीं चलेगी. अरे प्रशासन की दादागिरी नहीं चलेगी. पेंशन चाहिए, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
वेतन चाहिए, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
केंद्र के नाम पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
मोदी के नाम पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
पालक मंत्री के नाम पे हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
और जोर से हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
जोर जोर से हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
झंडा लेके हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
और बैनर लेके हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
Maharashtra anganvadi कर्मचारी संघ आज राज्याचा उपाध्यक्ष निलेश दातखिळे आज किल्ले शिवनेरीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आज junnar तालुक्यातील सर्व anganwadi सेविका मदतनीस पंचायत समिती कार्यालय junnar या ठिकाणी ठिय्या आंदोलन, jailbharo आंदोलन, रास्ता रोको आंदोलनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आमची मागणी ही आहे की राज्यातील 2 लाख anganwadi कर्मचाऱ्यांना शासनाच्या नियमानुसार, केंद्र सुप्रीम कोर्टच्या नियमानुसार त्या ठिकाणी ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, किमान वेतन मिळालं पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे. आणि ज्याच्या जीवावरती आमचे anganwadi केंद्र आहे, ज्या लहान मुलांच्यासाठी जो काही शासन आम्हाला आहार दिला जातो तो अक्षरशः निकृष्ट दर्जाचा आहे. अक्षरशः त्या मुलांना त्या ठिकाणी कसा वाटप करायचा हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आमच्या मागण्यासाठी, लहान मुलांच्या मागण्यासाठी हे आंदोलन गेले 4 डिसेंबरपासून या ठिकाणी चालू आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये असं वाटलं होतं की खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल, परंतु तो न्याय मिळाला नाही. उलट शासनाने anganwadi कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी, त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी त्यांनी खऱ्या अर्थानं दडपशाही चालू केलेली आहे. anganwadi कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे, या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर अर्थमंत्री आणि या खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांना आमची विनंती आहे की राज्यातील 2 लाख anganwadi कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नका.
त्या anganvadi कर्मचाऱ्यांचे प्रश्न आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. जर आपण येणाऱ्या कालावधीमध्ये जर 2 दिवसामध्ये anganvadi कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी जर लावले नाही तर येणाऱ्या इलेक्शन्समध्ये आम्ही सत्ताधारी असो नाहीतर विरोधी पक्षातले नेते असोत यांना आम्ही आपल्या इलेक्शनमध्ये आपली जागा नक्कीच दाखवून देण्याचा प्रयत्न करू. आमचा मतदानावरती बहिष्कार असणार आहे.
कितवा दिवस आहे या आंदोलनाचा?
आज 39वा दिवस आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे. सगळीकडे ठिय्या आंदोलन चालू आहेत, जेलभरो कार्यक्रम चालू आहेत, काही रस्ता रोको चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सरकारला त्या ठिकाणी जाग येत नाही. या राज्याचे मुख्यमंत्री साहेब म्हटले की जर anganvadi कर्मचाऱ्यांना आम्ही देऊ शकणार नाही मानधन. अहो साहेब, आमच्या मतदानानेच तुम्ही तिथपर्यंत मुख्यमंत्री झालेला आहात, आमच्याच मतदानाने या तालुक्याचे आमदार झालेला आहात. या तालुक्यातले आमदार सुद्धा भेट द्यायला यायला पाहिजे नव्हते, ते सुद्धा या ठिकाणी पोहोचले नाहीत. हे जर खऱ्या अर्थानं अशी जर परिस्थिती असेल तर लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी येणाऱ्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रातल्या या तालुक्यातल्या भगिनी anganvadi सेविका असतील, आशाताई असतील, त्या नक्कीच त्या ठिकाणी आपलं मतदान कुठे करायचं हे त्यांचा अधिकार आहे, ते नक्कीच कुठे ना कुठे करण्याचा प्रयत्न करतील.
इलेक्शन अजून खूप दूरवरपर्यंत आहे. या घोषणा तुमच्या आहेत, सगळं काही म्हणणं आहेत, पण तर ठीक आहे, परंतु आता 39 दिवस आंदोलनाचे आहेत. अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं. सर्वच लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असतात अधिवेशन प्रसंगी, तिथेही निर्णय झाला नाही. मग अजून आपण आपलं अधिवेशन की आपलं जे आंदोलन आहे आपण किती दिवस चालवणार नाही, तर आपली अंतिम भूमिका काय असणार?
आमची अंतिम भूमिका ही आहे की राज्यातील 2 लाख anganvadi कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. कितीही आम्हाला कामावरून कमी करू द्या.
आपली भूमिका काय असेल ते सांगा.
भूमिका आमची हीच आहे की सरकारने तातडीनं गेल्या 2-3 दिवसामध्ये याचा निर्णय करावा आणि anganvadi कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा.
नाही केलं तर आपली भूमिका काय?
जर या ठिकाणी जर आम्हाला न्याय जर मिळाला नाही तर आम्ही सर्व आमदारांच्या घरांवरती मोर्चा काढण्याचा.
जेल भरो, जेल भरो, जेल भरो, जेल भरो, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे कोण म्हणतं देणार नाही. अरे जेल भरो, जेल भरो, जेल भरो, जेल भरो, जेल भरो, जेल भरो, दरवाजे जेल भरो, जेल भरो, जेल भरो, जेल भरो, अरे जेल भरो, जेल भरो, अरे आवाज दो, अरे आवाज दो, जेल भरो. एक है, एक है, एक है, हमारी ताकद, हमारी ताकद, हमारी ताकद. घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. हमारी ताकद, हमारी ताकद.
अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.